वास्तविक पाहता मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा प्रतिनिधी असलो सरकार जरी समजा आमच्या विरोधातलं असलं तरीही सरकारने एखादा सार्वजनिक निर्णय घेत असताना लोकभावना विचारात घेऊन निर्णय घ्यायला पाहिजे तर तालुक्यातल्या सर्वच पक्षाच्या लोकांना किंवा तालुक्यातल्या सर्व जनतेला सगळ्याला माहित आहे की अप्पर तहसील कार्यालय किंवा दुय्यम निबंधक कार्यालय हे कामती किंवा कुरुल या भागामध्ये मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये त्याची गरज आहे कारण मोहोळ पासून किमान पंचेचाळीस किलोमीटर पर्यंत ता, तालुक्याचे हात आहे या दोन्ही कार्यालयाची अनगरला कुठलीही तुलनेमध्ये म्हणजे कामती भागातल्या लोकांच्या आणि अनगर भागातल्या लोकांच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर हे कार्यालय तहसील कार्यालय आणि दुय्यम निबंधक कार्यालय हे कामतिरात व्हायला पाहिजे किंवा कुरु लावायला पाहिजे किंबहुना गोडेचर लावायला पाहिजे पर परंतु केवळ सरकारच्या किंवा सत्तेच्या जोरावर असे हो। जे निर्णय या ठिकाणी व्हायला लागेल त्याला आपल्या तालुक्यातील थोड्या फार प्रमाणातली जनताही जबाबदार आहे आपल्याला लोकांचे प्रश्न लोकांच्या गरजेप्रमाणे सोडवणारा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून दिला पाहिजे आपण काय करतोय आपण सुपरवायझर एजंट निवडून देतोय आणि मग या एजंटाकडून लोकांच्या अपेक्षा काय पूर्ण होणार आहे आणि म्हणून माझा या तालुक्यातल्या जनतेलाच माझी विनंती आहे की आता आम्ही आमच्या आता सत्ता नाही त्यामुळे आम्ही आता हातभर आहोत तर या तालुक्यातल्या या मोळ विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला निर्णय घ्यायचा आहे है। या पुढच्या काळामध्ये तालुक्यातल्या जनतेच्या सोयीचे जे, जनतेचे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी निवडून दिला पाहिजे त्या सुपरवायझर एजंट निवडून दिला पाहिजे असा माझा जनतेलाच प्रश्न आहे आणि म्हणून मी जनतेला विनंती करतोय की ह्या पद्धतीने जर या तालुक्यामध्ये कामं चालत असतील तर आपण येणाऱ्या निवडणुकीत योग्य निर्णय घ्यावा आणि या तालुक्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधीच विधानसभेत पाठवावा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे आणि हा निर्णय रद्द झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे किंवा जनतेचा आता जनमत काय आहे हे बघून याच्यावर हे योग्य निर्णय घ्यावा पण झालेला निर्णय या दक्षिण भागातील उपेक्षित जनतेच्या गैरसोयीचा जा झालेला आहे एवढं मला या ठिकाणी सांगायचं